अशोकरावजी चव्हाणांचा प्रवेश झाला. जेव्हा प्रवेश झाला तेव्हा आपण काय चर्चा करत होतो की नांदेडची जागा 2 लाखांनी. लगेच दुसऱ्या दिवशी अशोकरावजी चव्हाण आणि डॉक्टर अजितजी गोपछडे यांना राज्यसभेवर घेतलं. प्रत्येकाला वाटलं की आता ही लीड याच्यात आणखी वाढणार आहे. ती भावना होती, ती काही चुकीची नव्हती. पण त्याच्यामुळे गंमत अशी झाली की नगरपालिकामध्ये, महानगरपालिकेमध्ये विशेषतः जी भारतीय जनता पक्षाची जुनी टीम होती त्यांना असं वाटायला लागलं की अशोकरावांच्या सोबत आलेले लोक आता आपल्या उरावर आहेत आणि आपण काम करून काय फायदा, कदाचित त्यांनी केलं नसावं आणि त्यांना वाटलं असेल आपलं काहीच नाही आणखी आपण तर आताच आलो. म्हणजे या हायगाईमध्ये नांदेडमध्ये मतदान कमी झालं असं माझं मत आहे. माझा त्यांच्यावर राग नाही, मी राग व्यक्त करणार कोणावरही नाही, तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो. एक दोन लोक आहेत की त्याला शेवटपर्यंत सोडणार नाही हे तुम्हाला सांगणार, कारण ज्यांची अवकाश नसताना पक्षानं त्यांना जे मोठं करण्याचं काम केलं, अशा लोकांनी पक्षाशी गद्दारी करावं ते या निवडणुकीत अतिशय चुकीची गोष्ट आहे. आणि ती सोडून, परंतु आपण सर्वांनी अतिशय प्रामाणिकपणाने काम केलं. मी आज काल परवा माझा कार्यक्रम ठरला आणि काल मी खतगावकर साहेबांना फोन केला की दादा मी बिलोली आणि देगलूरला चाललो, पण तुम्हाला न विचारता कार्यक्रम मी लावला. ते म्हणाले काही हरकत नाही, पण माझ्या अगोदर असा असा घरगुती कार्यक्रम ठरलेला आहे आणि त्यामुळे येऊ शकत नाही. हे जर मी अगोदर 2 दिवस केला असतं तर कदाचित डॉक्टर गोपछडे साहेब आले असते, खतगावकर साहेब आले असते, साबणे साहेब आले असते, पक्षाचे सगळे नेते मंडळी आले असते. पण मी म्हणजे त्यांना न बोलवण्याचा किंवा त्यांना पूर्वकल्पना देण्याचा माझा त्याच्यामध्ये काही हेतू नव्हता. माझ्या मनामध्ये आलं की आपण गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे.